नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवातीला ते लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का, हे त्यांना विचारा.
पण दोन्ही सामंत बंधूंनी शिवसेनेत त्यांचं स्वागत केलेलं आहे. आमचे कुठेही मतभेद नसतील असं त्यांनी स्पष्ट केलेलं पाहायला मिळतंय.
असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं, तिथे काय झालं? तिथे का नाही राजन साळवींचा पक्षप्रवेश झाला? तिथे विरोध कोणी केला? दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहित नाही, परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजन साळवींच्या पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे, ते मला चांगलं माहिती आहे. त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर त्यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल.
राऊत साहेब म्हणाले होते की कदाचित सामंत बंधूंना काटछा देण्यासाठी त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये होतोय.
कोण राऊत काय म्हणाले
विनायक राऊत की सामंत बंधूंना काटछा देण्यासाठी हा प्रवेश होत असेल असं.
मला माहित नाही. माझ्यापेक्षा विनायक राऊतांना त्या संदर्भातली अधिक जवळची माहिती असते. आज ते मी ज्या कार्यक्रमाला आहे त्याच कार्यक्रमाला येणार आहेत, त्यांना हा प्रश्न विचारला तर अधिक चांगला आहे.
राजन साळवींचा प्रवेश जवळपास नक्की झालेला आहे. एक एक कार्यकर्ता ठाकरेंचा गळायला लागलेला आहे. काय एकंदरीत कसं?
नाही, एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की असं तुम्ही मला सांगताय. गेले 2.5-3 वर्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याहीपेक्षा हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले. आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा या ना त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे. आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला. आमचे जुने सहकारी माजी आमदार राजन साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं. आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले 3 वर्ष सुरू आहे.
पण हे सगळं थांबवण्यासाठी, म्हणजे हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच. काय लोक जावी किंवा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही. पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो. परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत, काही लोक दबावाला बळी पडतायत, काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय. ते जातात, त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत, अशातला भाग नाही.
सामदाम दंडभेदचा वापर केला जातो.
हे ठीक आहे ना, साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, लढाईमध्ये करावाच लागतो, परंतु हा साम दाम दंडभेद नाही. तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे, केवळ आणि केवळ.